हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही गोष्टी करण्यास मनाई आहे तर काही गोष्टी करणे अत्यंत शुभ मानले जाते. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष असेही म्हणतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्वात पुण्यदायी मानलं जातं. तर जाणून घेऊया पितृपक्षामध्ये काय करावं आणि काय करू नये. पितृपक्षामध्ये ब्राह्मणाला अन्न, वस्त्र इत्यादींचे दान करून श्राद्ध करणं शुभ मानलं जातं. श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणं अत्यंत लाभदायक मानलं जातं. या काळामध्ये ब्रह्मचर्य पाळावं असे सांगितलेले आहे. ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेमध्ये पितृदोष असेल अशांनी गया किंवा त्र्यंबकेश्वर येथे जाऊन आणि इतर धार्मिक स्थळांवरती पिंडदान करावं असं म्हणतात. पितृपक्षामध्ये कांदा, लसूण आणि ताम तामसिक पदार्थांचं सेवन करू नये. या काळामध्ये लग्न, साखरपुडा यासारखी शुभ कार्यास करण्यास मनाई आहे. पितृपक्षात नवीन कपडे आणि शूज खरेदी करणं टाळावं. या काळात केस कापणं, नखं कापणं आणि दाढी करणं हे देखील टाळावं. या काळात सोने किंवा चांदी इत्यादी खरेदी करणं अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणं अशुभ मानलं जातं. तर पितृपक्षामध्ये आपण काय खावं आणि कुठले पदार्थ वर्ज्य करावेत हे आपण जाणून घेऊया. तर पितृपक्षामध्ये मसूर डाळीसोबतच अन्य काही पदार्थांचे सेवन करणे वर्ज्य मानण्यात आलेले आहे. मसूर डाळ असं म्हटलं जातं की पितृपक्षात श्राद्ध करत असताना कोणत्याही प्रकारच्या कच्च्या धान्याचे सेवन करू नये. एक लक्षात ठेवा की जर तुम्ही श्राद्ध करत असाल तर मसूर डाळीचे सेवन करणं वर्ज्य मानण्यात आलेलं आहे. यामुळे चुकूनही मसूर डाळीचा उपयोग करू नका. मात्र या दिवशी उडदाच्या डाळीचे फार महत्त्व आहे. उडदाचे वडे ह्या पितरांना खूप प्रिय असतात. पितृपक्षात तामसी भोजनाचे सेवन करणे निषिद्ध मानण्यात आलेले आहे. यासाठीच पंधरा दिवसांकरता लसूण, कांदा यांच्याशिवाय जेवण बनवावे. या व्यतिरिक्त मांसाहारी भोजन आणि दारू यांचे देखील सेवन करू नये, कारण याचाही समावेश तामसी भोजनामध्ये येतो. श्राद्ध करणाऱ्याने संपूर्ण पितृपक्षात पितरांना उद्देशून तर्पण अवश्य करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर करावा. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे याची स्वच्छता जरूर करावी. आपल्या सामर्थ्यानुसार ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान, भोजन प्रदान केल्यानंतर दक्षिणा द्यावी. दैनंदिन पूजा अवश्य करावी. वर्षभर नियमितपणे मंदिरात जाऊन देवदर्शन घेत असाल तर त्याचेही पालन करावे. पितृपक्षाच्या काळात दान धर्माला विशेष महत्त्व आहे. पितरांना दान आणि त्यांचे श्राद्ध विधी केल्याने मोक्षप्राप्ती होते. पितरांच्या नावाने केलेले दान माणसाला शंभर पटीने लाभ देते. परंतु पितृपक्षात कोणत्या गोष्टीचे दान करू नये याची आपण काळजी घ्यायला हवी. तर जाणून घेऊया त्याबद्दल सविस्तर. पितृपक्षामध्ये शूज, चप्पल आणि कपडे दान अजिबात करू नका. पितृपक्षाच्या काळात बहुतेक कपडे दान करतात. तुम्हाला कपडे दान करायचे असेल तर ते नवीन असायला हवे. असे कपडे खरेदी करा की जे लगेच दान करता येतील. पितृपक्षामध्ये चुकूनही लोखंडाची भांडी दान करू नका. या काळामध्ये स्टील किंवा चांदीची भांडी दान करणे शुभ मानले जाते. लोखंडाचे दान केल्याने पितर नाराज होतात असे शास्त्रात सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे पितृदोषाचा सामना करावा लागेल. तसेच या काळामध्ये झाडूचे दान करू नका. झाडू म्हणजे लक्ष्मी देवीचं रूप आहे. त्यामुळेच कधी झाडू दान करू नये. यामुळे आर्थिक संकटांना सामना करावा लागेल. तसेच या दिवसांमध्ये नवीन झाडू खरेदी देखील करू नका.
तसेच या काळामध्ये चुकूनही तेल दान करू नका. असे केल्याने पूर्वज नाराज होतात. तिळाचे तेल या काळात दान करू नये याची विशेष काळजी घ्यायला हवी. तसेच चुकूनही उरलेले किंवा पितरांना अर्पण केलेले अन्न देखील दान करू नका. तसेच श्राद्ध तिथीच्या वेळी ताजे अन्नपदार्थ तयार करा. शिळे अन्नपदार्थ अर्पण केल्याने पितर नाराज होतात. पितृपक्षामध्ये अन्नदान करण्याला अधिक महत्त्व आहे. यावेळी तुम्ही गहू किंवा तांदूळ दान करू शकतात. दान करताना संकल्प करा. हे दान केल्याने घरात सुख संपत्ती आणि समृद्धी नांदते. तर भोजनामध्ये आपण कुठले पदार्थ केले पाहिजे या दिवशी, तर आपण जाणून घेऊया. श्राद्ध पक्षामध्ये स्वयंपाकही शास्त्रात सांगितल्यानुसारच करावा. त्यात भात, खीर, अळू, भाज्या, चटण्या, कोशिंबीर, पोळी, वडे, लाडू, तूप, वरण, जवस, तीळ यांचा समावेश असतो. काही ठिकाणी दुधामध्ये तांदूळ घालून त्याची खीर करतात, तर काही ठिकाणी गव्हाची खीर करतात. श्राद्ध पक्षाच्या दिवशी घराच्या देवाचे नैवेद्य, देवस्थानचे ब्राह्मण, पितृस्थानचे ब्राह्मण यांना जेवायला वाढताना कढी, लिंबू व मीठ वाढत नाहीत. त्यामागे हेच कारण आहे की पितरांना भाजलेले, तळलेले पदार्थ आवडतात, परंतु त्यांना उकळलेले आंबट, खारट पदार्थ आवडत नाहीत असे आपल्याकडे समजतात. त्याचमुळे कढी, लिंबू व मीठ हे पदार्थ आधी वाढत नाहीत. ब्राह्मण जेवायला बसल्यावरती वाढण्याची प्रथा आहे. ब्राह्मणांच्या भोजनाबरोबरच स्वयंपाकाच्या सुवासानेही पितृ तृप्त होतात. स्वयंपाकात वापरले जाणारे पदार्थ भाजताना, तळतानाचा सुवास त्यांना आवडतो. फळांमध्ये केळी, आंबा, बोर, फणस, डाळिंब, खजूर, द्राक्ष, नारळ आदी पितरांना आवडतात. काकडी, दोडकी, पडवळ, खजूर, चिंच, आले, सुंठ, मुळा, लवंग, वेलदोडे, पत्री, हिंग, ऊस, साखर, गूळ, सैंधव आदी वापरावेत. याबरोबरच गाईचे दूध, दही, तूप तसेच लोणी न काढलेले ताक, तूप वापरावे असेही सांगितलेले आहे. याबरोबरच ज्या मृतात्म्यासाठी श्राद्ध करीत आहात त्यांचा एखादा आवडीचा पदार्थ असेल तर उत्तमच, तोही भोजनामध्ये आपण घेऊ शकतो. याशिवाय विविध प्रदेशानुसार स्वयंपाकाच्या पदार्थांमध्ये थोडीफार भिन्नता आढळून येते. असे असले तरी पितर सर्वात जास्त तृप्त होतात ते खीर आणि मधामुळे. त्यामुळे श्राद्धामध्ये या दोन्हींचा समावेश असलाच पाहिजे असा उल्लेख आहे. पितरांना पान वाढताना केळीचं पान किंवा ताट नसावं, तर तुमच्याकडे पत्रावळ्या जर मिळत असतील तर ते तुम्ही घेऊ शकतात. आता या दिवशी कुठल्या भाज्या करू नये, तर या दिवशी आपण पत्ताकोबी, शेवगाची भाजी, त्याच्यानंतर बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी, भूकोळा येतो बघा, तर भूकोळ्याची भाजी देखील श्राद्धामध्ये चालत नाही, कारण पितर अशा भाज्या खात नाहीत, तर पितर नाराज होऊन न जेवताच जातील. त्यामुळेच आपण अशा भाज्या नक्कीच करू नये. तर श्राद्ध पक्षामध्ये चालणाऱ्या भाज्या म्हणजे सर्वात महत्त्वाची भाजी म्हणजे गवार, गंगाफळाची भाजी म्हणजेच लाल भोपळा, त्यानंतर भेंडी, गिलके, दोडके, कारले अशा भाज्या आपण वाढू शकतो. जसे आपण श्राद्धामध्ये जेवण करण्याच्या पद्धती बघितल्या, कुठले पदार्थ चालतात किंवा कुठले पदार्थ चालत नाही, तसंच पानामध्ये जेवण वाढण्याची पण एक पद्धत आहे. ती पद्धत कशी आहे ते पुढे आपण बघूया. तर श्राद्ध पक्षामध्ये सर्वप्रथम आपण पितरांना जे पान वाढतो त्या पानावरती तूप शिंपडून घ्यायचं, म्हणजे साजूक तूप असतं ते आपण लावून घ्यायचं. श्राद्धाचं जेवण वाढण्यासाठी आपण इथे मोहळेचे पानं म्हणतात बघा, मो मोहचे पानं जे असतात ना त्याची पत्रवाळी बनते. तर ती पत्रवाळी जर नाही मिळाली तर तुम्ही केळाचे पान वापरू शकतात.
त्या पानावरती आता आपण साजूक तूप हे शिंपडून घेतलेलं आहे. आता कुठलाही पदार्थ हा आपण हातानेच वाढायचा आहे. जसं काही लाडू वगैरे आहे त्याला चमचा नाही वापरायचा, तर जे लाडू बनवले असतील ते आपण हातानेच वाढायचे आहेत. आता पानावरती मधल्या भागामध्ये भात आणि खीर आपण वाढायची आहे. आता भाज्या ह्या उजवीकडे वाढायच्या आहेत. त्यानंतर चटणी, कोशिंबीर, निंबू हे डावीकडे वाढायचं आहे. आता समोरच्या बाजूला आपण कढी, पापड, काही भजे केले असतील, काही वडे असतील, लाडू आहे ते पदार्थ समोर वाढायचे आहेत. आता सर्वात शेवटी आपण भातावर तूप वाढायचं आहे आणि त्यानंतर आपण वरण वाढायचे. एरवी आपण भात वरण नंतर तूप वाढतो की नाही, तसं न करता भातावर तूप त्यानंतर वरण असं उलट्या क्रमाने इथं श्राद्धाच्या दिवशी वाढायचं असतं. आणि जोपर्यंत श्राद्धविधी पूर्ण होत नाही आणि तोपर्यंत ब्राह्मण देखील जेवत नाही, पितर जेवत नाही, तोपर्यंत घरच्या सदस्यांनी जेवण करू नये. श्राद्ध पक्षातील स्वयंपाकामध्ये आपण गायचं एक पान काढायचं आहे. गायसाठी नैवेद्य, कुत्र्यासाठी, त्यानंतर आपण कावळ्यासाठी देखील नैवेद्य काढायचा आहे. तसेच आपण गच्चीवर नेण्यासाठी सुद्धा एक पान वाढायचं असतं. ते पान आपण गच्चीवर नेऊन त्याला पाणी फिरवायचं आणि ते पान ठेवताना दक्षिणेकडेच ठेवायचं आहे. त्याला पाणी फिरवून नमस्कार करायची, अगरबत्ती फिरवायची, पाण्याचा तांब्या असेल तिथे ठेवायचं आणि खाली येऊन जायचं. काही वेळा तिथे कावळा त्या पानाला शिवतो, त्यातले पदार्थ खातो, म्हणजेच आपलं ते पितरांना पान मिळालं असं समजायचं. त्या पानावरती जव, काळी तीळ आणि पांढरं गंध टाकायला विसरू नका. या दिवशी पांढरी फुलंच वापरायची पूजेमध्ये. तर फ्रेंड्स, हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराकडे शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.